परडी शहरातील प्रभाग क्रमांक सोलामध्ये वीज पुरवठांच्या गंभीर प्रश्न पुन्हा ऐराणीवर आला आहे वीज प्रश्नावर नगरसेवक कादरभैया कुरेशी आक्रमक झाली असून त्यांनी महावितरणकडे निवेदन दिले आहे प्रबुद्ध प्रबुद्धनगर आयशा कॉलनी मोहम्मदिया कॉलनी राहुल नगर बंगला गल्ली या भागांमध्ये वीज पुरवठांवर वारंवार प्रचंड ताण येत असून वारंवार वीज खंडित होत आहे नागरिकांना दररोज अंधार उष्णता आणि अडचणींचा सामना करावा लागते याच पार्श्वभूमीवर नगरसेवक कादरबैया कुरेशी यांनी महावितरणचे उप अभियंता यांना निवेदन देत प्रभाग क्रमांक सोलामध्ये तातडीने नवीन दोनशे के ची डी पी आणि नवीन विद्युत पोल बसवण्याची मागणी केली आहे नवीन डी पी बसवण्याची वीज पुरवठा सुरळीत होईल नागरिकांना त्रास कमी होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे आता दनाची कित देना या निवेदनाची कितपत गंभीरता महावितरण देणार आहे आणि प्रभाग क्रमांक सोळातील नागरिकांना कधी दिलासा मिळणार याकडे संपूर्ण प्रभागाच्या लक्ष लागलेलं ला आहे